खासदार भास्कर भगरे यांच्या आढावा बैठकीत जलजीवन मिशन कामांवर गंभीर प्रश्नचिन्ह, ठेकेदार व प्रशासनाला जाब विचारात कार्यकर्त्यांनी घातला गोंधळ. पेठ, नाशिक, दि. सतरा प्रतिनिधी डॉ भागवत महाले. आज दि. सतरा जून दोन हजार पंचवीस रोजी पेठ तालुका तहसील कार्यालयात दिंडोरी लोकसभा मतदारसंघाचे खासदार मा. श्री. भास्कर भगरे यांच्या अध्यक्षतेखाली केंद्र सरकारच्या महत्त्वाकांक्षी जलजीवन मिशन योजनेच्या कामांची आढावा बैठक पार पडली. सदर बैठकीत पेठ तालुक्यातील विविध गावांमध्ये जलजीवन मिशनअंतर्गत सुरू असलेल्या योजनांची सद्यस्थिती, प्रगती व त्यातील अडथळ्यांबाबत विस्तृत चर्चा झाली. यावेळी कार्यकर्त्यांनी संताप व्यक्त करत गोंधळ घातला आणि प्रश्न विचारत अधिकाऱ्यांना घेरण्यात आले. भविष्यातील मार्गदर्शन व पुढील कृती. खासदार भगरे यांनी प्रशासनाला काही ठोस सूचनाही दिल्या. सर्व जलजीवन मिशन प्रकल्पांची तांत्रिक व भौतिक तपासणी तीस दिवसांत पूर्ण करावी. प्रत्येक कामाचे कामगिरी अहवाल ग्रामसभेत सादर करावा. दर्जाहीन काम करणाऱ्या ठेकेदारांची बिलं थांबवावीत. नवीन काम सुरू करण्यापूर्वी मागील कामांचे पूर्ण लेखापरीक्षण व्हावे. गावपातळीवर जल समिती सक्षम करावी, जेणेकरून ग्रामस्थांचा थेट सहभाग राहील. एक जबाबदारीची वेळ. जलजीवन मिशन ही योजना ग्रामीण भारताला शुद्ध पाणी देण्याच्या दृष्टीने ऐतिहासिक संधी आहे. मात्र अंमलबजावणीत ढिलाई, भ्रष्टाचार, निकृष्ट कामांचा सामना करावा लागत असल्यास योजनेचा हेतूच अपयशी ठरेल. त्यामुळे या बैठकीनंतर प्रशासन, ठेकेदार आणि लोकप्रतिनिधींनी आपली जबाबदारी पार पाडणे गरजेचे आहे. गावकऱ्यांचे मूलभूत हक्क जपण्यासाठी लोकांचा जागरूक सहभाग, सशक्त ग्रामसभा आणि पारदर्शक प्रशासन हीच गरज आहे. खासदारांनी शांततेत सभा घेण्यासाठी शर्तीचे प्रयत्न केले. पेठ तालुक्यात ऐंशी योजनेतील कामांची दयनीय अवस्था. या बैठकीदरम्यान विशेष उल्लेख करण्यात आला की सध्या पेठ तालुक्यात सुमारे ऐंशी जलजीवन मिशन योजनांची कामे सुरू आहेत. मात्र या कामांचा दर्जा अत्यंत निकृष्ट, निम्न गतीचा असून अनेक ठिकाणी कामे अपूर्ण, गोंधळलेली आणि नियमबाह्य पद्धतीने पार पडत आहेत. हजारो कोटी रुपयांची केंद्र सरकारकडून करण्यात आलेली तरतूद प्रत्यक्षात लोकांपर्यंत पोहोचताना दिसत नाही. ठेकेदारांची मनमानी, प्रशासनाचा किंवा लोकप्रतिनिधींचा वचक नाही. बैठकीत उपस्थित भारतीय जनता पार्टी पेठ तालुका यांचे पदाधिकारी व ग्रामस्थांनी ठेकेदारांच्या कामकाजावर थेट आरोप करत सांगितले की जलजीवन मिशनच्या ठेकेदारांकडे कोणतेही प्रशासकीय नियंत्रण नाही. ना प्रशासन त्यांच्यावर लक्ष ठेवते, ना स्थानिक लोकप्रतिनिधी. या ठेकेदारांकडून अत्यंत सुमार दर्जाचे साहित्य वापरले जात असल्याचे निदर्शनास आले आहे. अनेक ठिकाणी पाईपलाईन योग्य प्रकारे न टाकता जमिनीत उथळ खोदकाम करून पाईप टाकून झाकले जात आहेत. त्यामुळे काही महिन्यातच पाणीपुरवठा विस्कळीत होतोय. भाजपचे स्पष्ट आणि ठाम भूमिकेचे समर्थन. बैठकीनंतर पत्रकारांशी बोलताना भाजप पदाधिकाऱ्यांनी सांगितले की आम्ही केवळ पेठ नव्हे तर सुरगाणा, कळवण, त्र्यंबकेश्वर, सटाणा, इगतपुरी या नाशिक जिल्ह्यातील इतर तालुक्यांमधील जलजीवन मिशन कामांची परिस्थिती अभ्यासली असून सर्वत्र एकच चित्र आहे. धीम, निकृष्ट आणि निष्काळजी कामे. या सर्व कामांवर तत्काळ चौकशी करून दोषींवर कारवाई करण्यात यावी, अशी मागणी त्यांनी केली.
भ्रष्टाचार, अपारदर्शक व्यवहार आणि मनमानी प्रक्रियेला आळा बसला नाही तर ग्रामस्थांमध्ये सरकारविषयी असंतोष वाढेल, अशी स्पष्ट इशारा भाजपने दिला आहे. खासदार भगरे यांची प्रतिक्रिया व भूमिका. खासदार भास्कर भगरे यांनी बैठकीत अधिकाऱ्यांना आणि ठेकेदार कंपन्यांना सखोल व स्पष्ट सूचना दिल्या. त्यांनी सांगितले की जलजीवन मिशन ही प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वातील सरकारची अत्यंत महत्त्वाची लोकहिताची योजना आहे. तिच्या अंमलबजावणीत कोणतीही त्रुटी खपवून घेतली जाणार नाही. ते पुढे म्हणाले, जर ठेकेदारांनी दर्जेदार काम न केल्यास त्यांच्यावर कारवाई निश्चित केली जाईल. आम्ही स्वतः या कामांचा गावोगावी जाऊन प्रत्यक्ष पाहणी करू. ग्रामस्थांची तक्रारी, आजही पाणीपुरवठा होत नाही. ग्रामस्थांनी यावेळी आक्रोश व्यक्त केला की अनेक ठिकाणी जलजीवन मिशन योजनेअंतर्गत नळ बसवले गेलेत, मात्र पाणीपुरवठा होत नाही. कुठे पाईप फुटलेत, कुठे टाकी बांधायची राहिली, कुठे पंप सुरूच होत नाही. या सगळ्यामुळे गावकऱ्यांना अजूनही हातपंप, विहिरी व पाणवठ्यांवर अवलंबून राहावे लागते. प्रशासनाची उदासीनता, नियंत्रण व तपासणी यंत्रणा अपुरी. या योजनेच्या कामांवर ग्रामपंचायती, ब्लॉक स्तर, तहसील प्रशासन आणि जिल्हा परिषद यांचे पुरेसे निरीक्षण व मूल्यांकन नसल्याचे स्पष्ट दिसून येते. कामाचे ठिकाणी भेट न देणे, प्रगती अहवाल न तपासणे आणि दर्जा तपासण्यासाठी तांत्रिक पथकाची नेमणूक न करणे ही सगळी प्रशासनाची कमकुवत बाजू असल्याचे उपस्थितांनी निदर्शनास आणले.